रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात स्वाभिमान आणि शिवसेनेत मुख्य लढत अपेक्षित आहे. मात्र येथील शिवसेनेचे संभाव्य उमेदवार तथा विद्यमान खासदार विनायक राऊत यांचा पराभव करण्यासाठी शिवसेनेतीलच काही गट सक्रिय झाल्याची माहिती स्वाभिमानचे युवा नेते विशाल परब यांनी दिली आहे. कोकण नाऊला दिलेल्या विशेष मुलाखतीत विशाल परब यांनी 4.5 वर्षात जिल्ह्याचा रखडलेला विकास आणि शिवसेनेची थापेबाजी यावर निशाणा साधला आहे. पाहुयात काय म्हणाले विशाल परब.
शिवसेनेचे पालकमंत्री आहे, खासदार आहे आणि वैभव नाईक आहे, तिघांची तुम्ही स्टेटमेंट मागच्या 2 वर्षातली काढून बघा. एक म्हणतो पर्सनेटच्या बाजूने, एक म्हणतो मी पारंपरिकच्या माध्यमात मी त्याच्या पाठीमागे आहे. आज रत्नागिरीमध्ये विनायक राऊत सांगतात मी पर्सनेटच्या मागे आहे, इकडे सांगतात पारंपरिकच्या मागे आहे. मग नक्की तुम्ही हाय कोणाच्या बाजूने हे तरी आम्हाला कळावं. राणेसाहेब यांचा मागचा पराभव तुम्ही बघा, हा पराभव मोदी लाटेमुळे झाला, हा विनायक राऊतांमुळे झाला नव्हता पराभव. विनायक राऊत हे पार्ल्यामध्ये पडलेले उमेदवार आहेत, 2 वेळा पडलेले उमेदवार आहेत आणि साधा नगरसेवक जो निवडून येऊ शकत नाही त्या माणसाला चुकून झालेला हा खासदार आहे आणि मोदी लाटेमध्ये खासदार झाला. ह्यावेळी ती चूक लोक रत्नागिरी सिंधुदुर्गचे लोक नक्कीच करणार नाही, ही चूक पुन्हा होणार नाही या लोकांकडनं. मी 100% तुम्हाला ठाम मत सांगतो. ते जिल्हाध्यक्ष भाजपचे आहेत. सर्वप्रथम ते या इलेक्शनला मला असं वाटतं की उमेदवारी मागतायत, त्यांचा प्रखर विरोध आहे. त्यांनी 5 वर्षापूर्वी विनायक राऊतांना मदत करून पाहिली आहे, कारण पाटणं खंजीर खुपसण्याची विनायक राऊतांची जी पूर्वीपासूनची जी पार्ल्यातनं जी आलेली पद्धत आहे ती ते पुढे सिंधुदुर्ग रत्नागिरीला तीच पद्धत ठेवलेली आहे राऊतांनी. त्यामुळे आज काळसेकरांनी सुद्धा काल प्रेसच्या माध्यमातून सांगितलं आहे की आपण सुद्धा विरोध करत आहोत या गोष्टीला. त्यामुळे जर बीजेपीतनं उमेदवार देत असतील तर नक्कीच त्याचा आम्हाला फायदा होईल. 100% तिरंगी लढत झाल्यानंतर राणेसाहेबांना फायदा होईल याचा. ह्याचं कारण असं आहे की स्वाभिमान हा राणेसाहेबांना मानणारा जो ग्रुप आहे, आज इथे 70 ते 80% ग्रुप हा राणेसाहेबांना मानणारा कोकणीवासी आहे. कोकणवासियांसाठी राणेसाहेबांनी स्वतःचं रक्त आटवलेलं आहे, त्यामुळे नक्कीच राणेसाहेबांना याचा फायदा होईल. मानगाव खोऱ्याला येडं बनवून पेढे भरवायचा कार्यक्रम दरवेळी खासदार आणि आमदार करतात. त्या दिवशी नानांमध्ये पेढे भरवण्याचा कार्यक्रम केला, तसाच पूर्वी टाळांब्यासंदर्भात टाळांबा रद्द केला म्हणून या राऊत आणि वैभव नाईकांनी हवा केली. परंतु तुम्हाला एक सांगतो की मानगाव खोऱ्याचा विकास वाडीवाडीवर राणेसाहेबांनी केला. ह्याच्या पुढे सुद्धा राणेसाहेब ह्या मानगाव खोऱ्यासाठी आमचे दैवत आहेत. त्यामुळे तुम्हाला एकच सांगतो की मानगाव खोऱ्याचा विकास राणेसाहेब करत असल्यामुळे मानगाव खोऱ्यात 100% लीड हे स्वाभिमान पक्षाला असणार.
टाळंबा धरण बंद झाल्यामुळे 50 गावांना पाण्याची टंचाई आज भासवत आहे. 50 गावांमधली कुटुंब, मला असं वाटतंय की 30 ते 40 हजार लोकांवर त्याचा परिणाम झालेला आहे. आज टाळंबा झाला असता तर अर्धा सिंधुदुर्ग सुजलाम सुफलाम झाला असता. आज घाटमाथ्यावर बघा, एवढे टाळंबा धरणासारखी अनेक धरणं झाली, कोयना धरण वगैरे झालं, तिथे सुजलाम सुफलाम गाव झाले. आज हा सिंधुदुर्गसुद्धा तसाच झाला असता, परंतु या निष्क्रिय शिवसेनेच्या या आमदार खासदारामुळे हा आमचा माणगाव खोरा आणि टाळंबामुळे खूप आमचा तोटा झालेला आहे. म्हणजे आज विमानाच्या धावपट्टीवरती तुम्ही प्रसारमाध्यमांमध्ये बघितलं असाल की तिथे रिक्षा धावते सध्या. या सिंधुदुर्गाचं नाव राणेसाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर देशामध्ये आणि जगामध्ये नेऊन ठेवलं. ह्यांनी हे नाव घालवायचं कार्यक्रम शिवसेनेच्या लोकांनी केलेला आहे. पालकमंत्री होते, जिल्ह्यामध्ये कुठल्याही निधीची कमतरता नव्हती. राणेसाहेबांनी अख्खं मंत्रिमंडळ सिंधुदुर्गात आणून बसवून मंत्रिमंडळाची बैठक घेतली होती. आज मुंबईमध्ये बघाल तर इथे वैभव नाईक म्हणा, विनायक राऊत म्हणा, लोकसभेत कोण बोलत नाही, विधानसभेत कोण बोलत नाही, पालकमंत्र्यांचा कुठेही पत्ता नसतो. अशा प्रकारचे नेतृत्व काय करणार आहे जिल्ह्याचं? 4.5 वर्ष आता पूर्ण झाली आहेत. या 4.5 वर्षात अजिबात विकास झालेला नाही आहे. विकास राणेसाहेबांनी वाडीवाडीवर केला होता. आज त्यांना साधा तालुक्यामध्ये रस्ते आणायला जमत नाही आहेत. फक्त चुकीचे आणि जिथे जिथे चुकीची कामं करायला जमतात तेवढी करतायत. काल BSNLची त्यांनी उद्घाटनं केली. BSNLचे अधिकारी सांगतायत आम्ही कुठे निधी दिलेला नाही किंवा मंजुरी दिलेली नाही आहे. हे स्वतःहून स्वतःच स्वयंघोषित कामं आणतात आणि स्वतःच उद्घाटनं करतायत. आज बघा, दत्तक गाव म्हणजे ते असं म्हणतात की आम्ही कॅलिफोर्निया करू. त्या गावामधली परिस्थिती अशी आहे की साधी रस्तेसुद्धा डांबरीकरण नाही आहेत, तिथलं पाण्याची व्यवस्था नाही आहे. तिथे बाजूला असलेलं टाळंबा धरण जो दादानी राणेसाहेबांनी जो 1500 कोटीचा निधी दिला, अशा प्रकारचे प्रोजेक्टसुद्धा तिथे होऊ घातलेले प्रोजेक्ट पण करायला देत नाही आहे. त्यामुळे कुठला विकास करणार? दत्तक गाव घेतला फक्त नावापुरतं कागदावर काय आहे, याच्या पलीकडे त्यांनी काही केलेलं नाही तिथे. निवडणूक आयोगाकडनं जाहीर करण्यात आलेली आहे आणि 100% निलेशजी राणेसाहेब भरघोस मतांनी निवडून येणार आहेत. आज रत्नागिरीतल्या निलेशजी राणेंच्या सभा बघितल्यात तर पूर्वीच्या 10 पटीने सभा भरतायत. लोक गावागावातनं उत्स्फूर्त, आज इलेक्शनला अजून 2 महिने आहेत तरीसुद्धा उत्स्फूर्त लोकांचा जो सहभाग दिसतोय मीटिंगमध्ये तो बघण्यालायक आहे.